निवडणुकांच्यावर लोकांचा विश्वास उडाला निकाल धक्कादायक आहेत आणि त्या धक्क्यातून या राज्याची जनता अद्याप सावरलेली नाही अनेक गावातून मॉक पोल सुरू आहे याची कारणं समजून घ्या आणि हे मॉक पोल रोखावं म्हणून गावागावात एकशे चव्वेचाळीस कलम लावून लोकशाहीचा गळा घोटला जातो ही या राज्याची परिस्थिती आहे तरीही ईव्हीएमच्या माध्यमातून किंवा लोकशाही मार्गाने सरकार स्थापन झालेलं आहे बहुमत असतानाही बारा दिवस तेरा दिवस मुख्यमंत्री शपथ घेऊ शकले नाहीत अंतर्गत लाथाळ्या रुसवे फुगवे जनतेने पाहिले आणि अखेर आज आझाद मैदानावर या राज्याच्या मुख्यमंत्रीपदी देवेंद्र फडणवीस हे विराजमान होत आहेत शपथ घेत आहेत महाराष्ट्राच्या परंपरेप्रमाणे आम्ही त्यांना शुभेच्छा देतो आणि यापुढे जोपर्यंत आपण त्या पदावर आहात तोपर्यंत हे महान राज्य जे महाराष्ट्र आहे हे राज्य काळजीपूर्वक सांभाळण्याचं सा। आणि त्याची लूट न होऊ देण्याची जबाबदारी तुमच्यावर आहे गेल्या अडीच तीन वर्षामध्ये जी महाराष्ट्राची लूट झाली महाराष्ट्राचा रोजगार महाराष्ट्राचा उद्योग महाराष्ट्राची संपत्ती सार्वजनिक उपक्रम या सगळ्यांवर जे दरोडे पडले ही दरोडेखोरी थांबवून महाराष्ट्राला पुन्हा वैभवशाली राज्य बनवण्याची जबाबदारी या महाराष्ट्राच्या नवीन मुख्यमंत्र्यावर आहे त्यांनी जर अशा प्रकारचं कार्य केलं ते नक्कीच महाराष्ट्र त्यांना एक चांगला मुख्यमंत्री म्हणून त्याची नोंद ठेवली सहा माजी मुख्यमंत्र्यांना निमंत्रण देण्यात आलेलं आहे उद्धव देखील निमंत्रण आहे उद्धव ठाकरे जाऊ शकतात नाही तर असं आहे की मी दिल्लीत आहे उद्धव साहेब मुंबईत आहेत आमचे शिवसेनेचे पक्षप्रमुख आता अनेक माजी मुख्यमंत्र्यांपैकी काही माजी मुख्यमंत्री त्यांच्याच पक्षामध्ये आहेत आता त्यातले एक माजी मुख्यमंत्री उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेत आहेत म्हणजे जी टीका श्री देवेंद्र फडणवीस यांच्या बाबतीत झाली होती की कमिशनरचा फौजदार झाला तसंच आता पार्ट टू बरं का त्याच कमिशनरचा फौजदाराचा पार्ट टू आपल्याला आज आझाद मैदानावरती पाहायला मिळेल पण प्रत्येकाची राज एक राजकीय मजबुरी असते ते म्हणजे बरेचसे एक दोन माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण हे त्याच पक्षामध्ये आहेत आता ज्याला जायचं आहे ते जातील असं आहे की शेवटी नाही नाही मी आता कसं काय सांगू मी दिल्लीत आहे आता प्रोटोकॉलनुसार राजशिष्टाचारानुसार राज्यातल्या सर्व आमदार आणि खासदारांना आमंत्रण येत असतं आणि त्यानुसार आम्हालाही आलं असणार आलेलं आहे असं मानतो मी राज्यामध्ये खासदार आमदार ह्यांना अशा प्रकारच्या कार्यक्रमाला बोलवण्याची एक प्रथा परंपरा आहे ती अद्याप नवीन सरकारनं तोडली नसावी असे आमची अपेक्षा आहे कारण दिल्लीतून आणि देशभरातून एवढे पाहुणे एवढे नेते त्यांचे येतात त्याच्यामुळे राज्यातल्या भूमिपुत्र आमदार खासदारांना जागा मिळते की नाही तिथे असा एक प्रश्न निर्माण असतो शेवटी भूमिपुत्र हटाव अशी एक मोहीम जी भाजपनं महाराष्ट्रात घेतलेली आहे त्याच्यामध्ये आमदार खासदार सुद्धा बळी जाऊ शकतात आज आग... संपूर्ण मंत्रिमंडळ शपथ घेणार आहे तिघच घेणार आहेत शपथ आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदे शपथ घेतली आतापर्यंत क्लिअर झाली ते शंभर टक्के शपथ घेते शपथ टाळण्याची हिंमत जी असते हे ती त्यांच्यात आहे का हे तपासावं लागेल ते शंभर टक्के शपथ घेते दिल्लीशी पंगा घेण्याची हिंमत या क्षणी त्यांच्यात नाही कारण अडीच तीन वर्षापूर्वी ती हिंमत नव्हती म्हणून या सगळ्यांनी पक्ष सोडला आज जर तीन मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्र्यांनी शपथ घेतली तर उरलेल्या मंत्रिमंडळ किंवा सरकार स्थापन करण्यासाठी त्यांना बराच काळ मिळतो आणि तीन जे प्रमुख लोक आहेत तेच राज्य चालवत राहतील अनेकांच्या नाराज्या उडून घ्याव्या लागतात मंत्रिमंडळ विस्तारात पाहूया काय होतं महाराष्ट्राचं नशिबात भाग्यात काय लिहिलंय काय नाही लिहिलंय हे आता आपल्याला पाहावं लागेल आणि काल एकनाथ शिंदे यांची भेट घेतली फडणवीस यांनी त्यांना म्हणवायचा प्रयत्न केला की तुम्ही आमच्या मंत्रिमंडळात हवे आहात तुम्ही विश्वास व्यक्त करता की ते घेतील शंभर टक्के घेतील मंत्रिमंडळात राहणार त्यांना राहावंच लागेल ना सत्तेशिवाय काही माणसं राहू शकत नाहीत अजित पवार अजित अजित पवार यांचं राजकारण वेगळं आहे अजित पवार दिल्लीशी चांगल्या प्रकारे जुळवून घेतलेलं आहे अशी माझी पक्की माहिती आहे आणि त्यांच्यावर ज्या काही जबाबदाऱ्या आहेत त्या जबाबदाऱ्या काय आहेत हे मला माहिती आहे टाकलेल्या एकनाथ शिंदे जे राज्याचे मुख्यमंत्री आज पाच वाजेपर्यंत आहेत काल जेव्हा मुख्यमंत्री मुख्य मुख्य ते उपमुख्यमंत्री होते त्यानंतर महाराष्ट्रात नवीन मुख्यमंत्र्यांचं पर्व सुरू होईल आणि त्यानंतर राज्यात पुढली पाच वर्ष आपल्याला धुमशान पाहायला मिळणार आहे त्याची तुम्ही तयारी ठेवा यात महाराष्ट्राचं हित किती अहित किती हे तुम्हाला येणारा काळ दाखव मज्जा गुजराती आणि मराठी बोलल्या जो वाद झालेला होता मुंबईमध्ये मंगल प्रभात राज्या मतदार मतदारसंघामध्ये मनसेच्याच कार्यकर्त्यावरती तिथं गुन्हा दाखल करण्यात आलेले आहे ह्याच्यावरती मराठी माणसानं खूप काळजीपूर्वक हा विषय पाहायला पाहिजे फक्त मलबार हिल्लाच हा प्रकार घडलाय का नाही मुंबईमध्ये ठिकठिकाणी असे प्रकार घडत आहेत काल ठाण्यामध्ये घडलेला आहे हा घाटकोबरला घडलेला आहे मुलुडला घडलेला आहे आता हा उठाव कोण करत आहे यामागे कोणाची प्रेरणा आहे महाराष्ट्राविरुद्ध उठाव करण्याची हे आता उद्या आज शपथ घेतल्यावरती आम्ही राज्याच्या मुख्यमंत्र्यांना सांगू आपण या मराठी राज्याचे मुख्यमंत्री आज प्रधान आहात की जबाबदारी तुमची आहे ते मराठी माणूस आणि मराठी भाषा मराठी संस्कृतीचं रक्षण करणं फक्त मराठीला अभिजात भाषेचा दर्जा दिला म्हणजे आपलं काम संपलं असं होत नाही मराठी माणूस टिकवणं या मुंबईत महाराष्ट्रात ही सगळ्यात मोठी जबाबदारी आहे तुम्ही म्हटलं आता अजित पवार यांनी दिल्लीशी जुळून घेतलंय मराठी नेताशी आता त्यांची ओळख आता आहे पण सहावा सहाव्यांदा तो डीसीएम होत सर हा विक्रम आहे त्याच्यावर विक्रम होतोय आणि देशातला विक्रम हा मराठी राजकारणाच्या नावावर होतोय अजित <laughs> <तो आजिवा था। laughs> त्याच्याबद्दल मी त्यांचं स्वागत आणि अभिनंदन करतो की सहा वेळा उपमुख्यमंत्री सलग नो ब्रेक ब्रेक हा सलग सहा वेळा उपमुख्यमंत्री जणू काय त्यांच्यासाठी त्या पदाचं आरक्षण कायम झालेलं आहे आणि त्याबद्दल हे आरक्षण ठेवण्याबद्दल ठेवल्याबद्दल त्याच्यामध्ये अनेकांचं योगदान आहे शरद पवार साहेबांचं आहे त्यानंतर देवेंद्र फडणवीस यांचं आहे पहाटेही उपमुख्यमंत्री संध्याकाळी उपमुख्यमंत्री माननीय उद्धव ठाकरे साहेबांचं आहे अनेकांचं आहे विलासाव देशमुखांचं आहे अनेक मुख्यमंत्र्यांबरोबर त्यांनी डेप्युटी सीम म्हणून जे काम केलं आणि खूप चांगल्या पद्धतीनं उत्तम सहकारी म्हणून काम केलं माननीय उद्धव ठाकरे निमित्ताचं कौतुक करतात की मंत्रिमंडळातील एक भरोशाचा सहकारी म्हणून ते आजही अजित पवार यांचा नामोल्लेख करतात हे, हे महत्वाची गोष्ट आहे बोलिये सर राहुल गांधींना काल गाझीपूर बॉर्डरवर आढळण्यात आलं त्याला संपला जाऊ ही लोकशाही आहे आमच्या देशातली लोकशाही काय आहे तर लोकसभेतल्या विरोधी पक्षनेत्याला संसदेतल्या विरोधी पक्ष नेत्याला संभल येथे जो दंगा घडवला सरकारनं सरकार प्रायोजित जो दंगा आहे तो घडवला आणि तेथील लोकांची भेट घेण्यासाठी जर या देशातल्या प्रमुख विरोधी पक्ष नेत्याला ज्याला घटनेने काही अधिकार दिलेले आहेत त्याला तुम्ही रोखता आणि त्याच्यासाठी मोठा पोलीस फौज फा। फाटा सैन्यबळ उभं करता या देशातली लोकशाही आहे काल जनतेने ती पाहिली